केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबई समाचारच्या कार्यक्रमामध्ये बोलत होते. पारसी लोकांचं देशाच्या विकासामध्ये मोठं योगदान असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. यानंतर पुढे वळूयात, गणपती उत्सवाच्या काही महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. कोकणामध्ये घरोघरी गणरायाचं आगमन झालेलं आहे. गणेशाच्या आगमनाबरोबरच राजकारणात सुद्धा जोर वाढलेला आहे. सावंतवाडी तसा केसरकरांचा मतदारसंघ आहे, मात्र या मतदारसंघावरती आता भाजपही या मतदारसंघावरती दावा सांगण्याच्या तयारीत आहे. या निमित्तानं सावंतवाडीमध्ये पुन्हा केसरकर विरुद्ध तेली या सामन्याची हॅट्रिक होण्याची शक्यता आहे.
कोकणात गणेशोत्सव ऐन रंगात असताना कोकणातलं राजकारणही रंगात आलंय. गणेश चतुर्थीलाच सावंतवाडी मतदारसंघात भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये वादाचा नारळ फुटलाय. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी दीपक केसरकर प्रबळ दावेदार आहेत.
सावंतवाडी मतदारसंघामध्ये
जागा वाटपात हा मतदारसंघ शिंदेंच्या शिवसेनेकडेच जाणार असल्यानं भाजपच्या राजन तेलींनी आतापासूनच या मतदारसंघावर दावा सांगायला सुरुवात केली. केसरकरांचा उपयोग मतदारसंघाला होणार नसेल तर आम्ही युती म्हणून त्यांना मदत केली तर सावंतवाडीची जनता आम्हाला माफ करणार नाही असं म्हणत राजन तेलींनी केसरकरांना डिवसलंय.
15 वर्ष आमदार, त्यातल्या 8 वर्ष मंत्री, तरी आमच्या जर भागात काय झालं नसेल, जरी आमचा आरोग्याचा प्रश्न सुटला नसेल, जरी आमचा रोजगाराचा प्रश्न सुटला नसेल, तर त्यांच्या मागे उभं राहायचं का? आज जनता आम्हाला माफ करणार नाही. जर आम्ही समजा युतीतनं त्यांना मदत केली तर जनता आमच्या अंगावर येईल, जनता आम्हाला माफ करणार नाही. म्हणून इथली सीट ही भारतीय जनता पक्षाला मिळावी अशा प्रकारचा आग्रह पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही या ठिकाणी केला.
राजन तेलींना प्रत्युत्तर देताना केसरकरांनीही जोरदार चिमटे काढले. मी केलेल्या कामाच्या ठिकाणी नारळ फोडणं एवढंच काम राजन तेलींनी केलं म्हणत केसरकरांनीही टोलेबाजी केली.
केवळ मी केलेल्या मंजूर केलेल्या कामांचं नारळ फोडणं याच्या पलीकडे कोणी काय करत नसेल तर त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की ही कामं मंजूर करून आणताना केवढे कष्ट असतात.
सावंतवाडीमधून दीपक केसरकर आता चौथ्यांदा आमदारकीसाठी लढणार आहेत. 2009 मध्ये दीपक केसरकर राष्ट्रवादीकडून लढले होते, तर 2014 आणि 2019 मध्ये केसरकरांनी ठाकरेंच्या शिवसेनेतून निवडणूक लढवली. 2014 आणि 2019च्या कार्यकाळामध्ये केसरकरांनी मंत्रिपद भूषवलंय. राजन तेली हे नारायण राणेंचे कट्टर समर्थक. मात्र 2014 मध्ये लोकसभा निवडणुकीत निलेश राणेंचा पराभव झाला. त्यानंतरच्या आरोप प्रत्यारोपांनंतर राजन तेलींनी राणेंची साथ सोडत राष्ट्रवादीत प्रवेश केला. 2014 मध्ये राजन तेली भाजपमध्ये गेले आणि सावंतवाडीतनं विधानसभेची निवडणूक लढवली. या निवडणुकीत केसरकरांनी तेलींचा पराभव केला. 2019 मध्ये शिवसेना भाजप युती असताना तेली अपक्ष लढले आणि त्याही वेळी केसरकरांचा विजय झाला. 2002 ते 2021 या काळात एक विधान परिषदेची निवडणूक सोडली तर 5 वेळा तेलींचा पराभव झालाय. 5 पराभव पचवल्यानंतर राजन तेलींनी आता पुन्हा सावंतवाडीत केसरकरांना आव्हान निर्माण केलंय. त्यामुळे आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत तेली काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय. Bureau report, NDTV Marathi, Sawantwadi.